Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द. Emergency. इमर्जन्सीचा मराठीत अर्थ आणीबाणी, निकडीचा प्रसंग, अडचणीच्या प्रसंगी उपयुक्त असलेले किंवा तत्काळ वैद्यकीय सेवा पुरवणारे होत आहे. इमर्जन्सीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A state of emergency was declared following the cyclone. दुसरा वाक्य आहे, Every theatre must have an emergency exit. तिसरा वाक्य आहे, The President declared a state of emergency. चौथा वाक्य आहे, Some money should be saved up for emergency needs. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.